भारतीय संविधान दिनाचे औचित्य साधत आज एक अत्यंत प्रेरणादायी उपक्रम पार पडला. भगवान वाघमारे यांनी आपल्या आई बुद्धवासी सुभद्राबाई भुजंगराव वाघमारे यांच्या पावन स्मृती प्रित्यर्थ भारतीय संविधानाचा ग्रंथ सप्रेम भेट स्वरूपात मेजर जनरल सुरेश गजभारे व समता सैनिक दलाच्या दीक्षा प्रकाश गजभारे यांना प्रदान केला. संविधानाचा वारसा आणि बौद्ध विचारांचा प्रकाश पुढील पिढ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा उपक्रम महत्त्वपूर्ण ठरला. या उपक्रमाला भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा सरचिटणीस दामोदर सरकटे सर, साना भालेराव सर तसेच अनेक मान्यवर पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते आणि संविधान प्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात संविधानाचे मूल्य, सामाजिक समता आणि बौद्ध धम्माची मानवतावादी दिशा यावर मनोगत व्यक्त करण्यात आले. भगवान वाघमारे यांनी सांगितले की आईच्या स्मरणार्थ संविधान भेट देणे ही माझ्यासाठी अभिमानाची बाब आहे. समाजात जागृती निर्माण व्हावी, संविधानाचे मूल्य वाढावे हीच आमची अपेक्षा आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शांत व सौहार्दपूर्ण वातावरणात पार पडले. उपस्थित मान्यवरांनी संविधान संरक्षण, सामाजिक न्याय आणि बंधुता या मूल्यांचे जतन करणे ही प्रत्येक नागरिकाची जबाबदारी असल्याचे सांगितले. Diksha_parivartan न्यूज चॅनल तर्फे संविधान दिनानिमित्त अशा उपक्रमांचे स्वागत करण्यात येत असून समाज परिवर्तनासाठी काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना मनपूर्वक शुभेच्छा. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
सर्वांना जय भीम. मी भगवान भुजंगराव वाघमारे, राहणार लेबर कॉलनी. हे ग्रंथ देण्याचा एकच हेतू आहे की आपल्या आई वडिलाच्या समर्थनात ग्रंथ द्यावा प्रत्येकाने, ही माझी विनंती आहे. बस, जय भीम.
मी सुरेश गजभारे, भारतीय बौद्ध महासभेचा समता सैन्यदलाचा मेजर जनरल असून आज भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं संविधान दिवस आज साजरा करत आहोत. ह्या ठिकाणी आम्ही हा संविधान साजरा करत असताना आम्हाला बऱ्याच गोष्टी या ठिकाणी आज ह्या पंच्याहत्तर वर्षामध्ये जातीवादी लोकांकडून ह्या संविधानाला कसा तडा देत आहेत हे ह्या ठिकाणी आपल्याला पाह, पाह, पाहत आहोत आपण. कोणी आर एस एसचे लोक असं सांगतात की संविधान हे डॉक्टर बी एन रॉय या व्यक्तीने लिहिलेलं आहे, पण आम्ही सांगतो ते कितीही लोक ओरडो, कितीही काहीही करो, हे संविधान फक्त आमच्या बापाने लिहिलेलं आहे, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. ह्या संविधानाला जर कोणी धक्का लावण्याचा जर प्रयत्न करत करतील तर सांगतो ह्या ठिकाणी त्यांना ह्या भारतामध्ये राहणंच मुश्किल होऊन होऊन जाईल. म्हणून या समता संदलाच्या आम्ही त्यांना जाहीर असं आवाहन करतो, जर तुम्ही या संविधानाला कसल्याही प्रकारचं गालबोट लावण्याचा जर प्रयत्न केला तर आम्ही समता संदलाच्या माध्यमातून आपल्याला धडा शिकवल्यास राहणार नाही. हा कोण आहे आर एस एसचा मनुवादी जो बी एन रावच्या नावानं जो पुस्तकं काढून या ठिकाणी वा वाटप करताय की हे संविधान फक्त बी एन रायनं लिहिलेलं आहे. अरे हरामखोर हो, जर तुम्हाला इतिहास जर पाहायचा असेल तर तुम्ही या आणि हा इतिहास जरा पहा, कोण लिहिलेला आहे, कोण कसा, याच्यासोबत कोण होते बाबासाहेबासोबत, हे कोणीही नव्हते. आज सात कमिटीचे लोक होते, त्याच्यापैकी एकही यासोबत बाबासाहेबासोबत नव्हता. एकट्या बाबासाहेबावर जबाबदारी आलेली होती हे संविधान लिहिण्याची. म्हणून आपण कसल्याही प्रकारच्या अशा विषारी आरोळ्या करू नका, आपल्याला विनंती आहे. नाही तर तुम्हाला आम्हाला पायाखाली चिदोरल्याशिवाय राहणार राहू देणार राहता कामा नये आम्हाला. तुम्ही हा गैरसमज काढून टाका की बी एन रावने लिहिलेलं आहे किंवा अनेक कोणी लिहिलेलं आहे. हे फक्त संविधान फक्त बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे, हे आपण लक्षात घ्या. हे आपल्याला इशारा आहे. आपल्याला जर भारतामध्ये राहायचं असेल तर संविधानच्या माध्यमातून आपल्याला राहायचं आहे, हे लक्षात घ्या तुम्ही. जय भीम, जय बुद्ध, जय संविधान.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा जय भीम, जय भीम.
विजय असो, विजय असो, विजय असो, जय भीम, जय.
जय भीम, नमो बुद्धाय. मी दामोदर सरकटे, भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा नांदेड उत्तरचे सरचिटणीस म्हणून काम पाहतोय. आज सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस भारतीय संविधान दिवस. आज भारतीय संविधानाचा अमृत महोत्सव पूर्ण भारतामध्येच फार मोठ्या उत्साहाने साजरा करीत असतानाच भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष तथा समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब यांच्या आदेशानुसार संपूर्ण भारतामध्ये भारतीय संविधान दिनानिमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्याचे आदेश आम्हाला दिलेले आहेत. त्यांच्या आदेशानुसार तथा महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष यांच्या आदेशानुसार आज जिल्हा शाखा नांदेड उत्तरच्या वतीने नालंदा बुद्धविहार श्रद्धास्थळ भीमघाट नांदेड येथे भारतीय संविधान दिवस साजरा करण्याचे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमामध्ये जिल्हा शाखा चे पदाधिकारी, शहर शाखा, ग्राम शाखा, वार्ड शाखेचे सगळे पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रम घेण्याचा उद्देश म्हणजे भारतीय संविधान जे काय हे जनजागृती झाली पाहिजेत, सर्वसामान्य घराघरामध्ये पोहोचलं पाहिजेत. तर हा या आजच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्याचा उद्देश असतो. या ठिकाणी जवळपास भारतीय बौद्ध महासभेच्या पदाधिकाऱ्याने काही सूचना केलेल्या आहेत. काही पदाधिकाऱ्यांनी सूचना केलेल्या आहेत की भव्य दिव्य अशी रॅली आपण या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने काढली पाहिजेत. याही संदर्भामध्ये आम्ही इतर पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधू आणि येत्या पुढच्या वर्षी फार मोठ्या रॅलीचं आयोजन निश्चितच करण्यात येईल. त्याच त्याचबरोबर काही सूचना सुद्धा दिलेल्या आहेत की भारतीय संविधान दिनानिमित्त काय काय कार्यक्रमाचं आयोजन करण्या करायचं आहे, कशा प्रकारे कार्यक्रम म्हणजे नांदेड शहरा जिल्ह्यामध्ये शहरामध्ये पूर्ण संपूर्ण शाखेमध्ये भारतीय बौद्ध महासभेचं जे काही काम आहे हे अतिशय जोमाने आपण संविधान दिनानिमित्तानं आतापर्यंत तर केलेच आहे, परंतु या दिवसापासून सुद्धा आपण जनजागृतीचे हे जे काय काम आहे आपण सगळेजण हाती घेऊया आणि संपूर्ण ज्या ज्या ठिकाणी शाखा आहेत त्या त्या ठिकाणी काम निश्चितचपणे जाग जनजागृतीचं काम करण्यात येईल. हा या आजच्या कार्यक्रमाचा उद्देश आहे. ह्या कार्यक्रमासाठी सगळे पदाधिकारी उपस्थित झालेले आहेत, त्याबद्दल सर्वांचे आभार, धन्यवाद. या ठिकाणी थांबतो आणि सगळ्याला भारतीय संविधान दिन आहे त्या दिनाच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि येथेच थांबतो. ज्या भारतीय बौद्ध भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखे शाखा नांदेड उत्तरच्या वतीने संविधान दिनानिमित्त कार्यक्रम आयोजन नालंदा बुद्ध विहार या ठिकाणी केलेलं आहे. या कार्यक्रमाचं औचित्य साधून आदरणीय भगवान वाघमारे साहेब आमचे समता सैनिक दलाचे सैनिक आहेत, यांच्यातर्फे भारतीय संविधानाचे जे काही प्रत आहे ते आदरणीय आमचे जिल्ह्याचे major colonel major general Sureshji Gajbhare साहेब यांना भारतीय संविधानाचं एक ग्रंथ भेट देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर दीक्षा गजभारे सैनिक समता सैनिक दलामध्ये काम करत आहे ते यांना सुद्धा भगवान वाघमारे यांच्यातर्फे आजच्या दिनाचं औचित्य साधून भारतीय संविधानाचा ग्रंथ भेट दिलेला आहे. सर्वांच्या वतीने त्यांचे आभार, धन्यवाद. जय भीम.
मी रेखाताई विजय पंडित, भारतीय बौद्ध महासभा नांदेड जिल्हा दक्षिण अध्यक्ष महिला विभाग या संस्थेमध्ये केंद्रीय शिक्षिका म्हणून सुद्धा काम करते. आणि ही जी भारतीय बौद्ध महासभा आहे ते आंबेडकर घराण्याची संस्था आहे भारतीय बौद्ध महासभा. त्याच्यामध्ये आम्ही एकनिष्ठतेने काम करतो, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आता आपल्याला कंप्लीट.
पंच्याहत्तर दिव वर्ष कंप्लीट झालेले आहेत, पूर्ण झालेले संविधानाला. कारण कोणताही कोणताही करता धरता एवढं एका संघ संविधानामध्ये सगळ्या जातीला, सगळ्या देवा धर्माला, पंथाला बांधून ठेवणारं सगळ्यात मोठं संविधान आदरणीय डॉ ॲडव्होकेट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनीच लिहिलेलं आहे. कारण हे संविधान सोपं नाही, कारण भारत देश एवढा मोठा आहे, याच्यामध्ये एवढ्या जाती आहेत, एवढे देवधर्म आहेत आणि एवढ्यांना सगळ्यांना एकत्र बांधून ठेवणारा आपला बाप म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या संविधानाला कसलाही धक्का लागणार नाही आणि बौद्ध समाज या संविधानाला कसलाही धक्का लागू देणार नाही. त्यातल्या त्यात भारतीय बौद्ध महासभा आम्ही तर याला याचं संरक्षण करतच आहोत आणि प्रत्येकानं संविधानाचं संरक्षण केलं पाहिजे. संविधान आहे तर आपला स्वाभिमान आहे. कारण कसं आहे, मस्जिदमध्ये गेल्यानं किंवा ग्रंथ वाचल्यानं, मंदिरात गेल्यानं महिला कलेक्टर डॉक्टर झाल्या नाहीत, तर बाबासाहेबांच्या संविधानामुळेच महिला कलेक्टर, डॉक्टर, पंतप्रधान, राष्ट्रपती, नगरसेवक, खासदार बाबासाहेबांच्या संविधानामुळे झालेले आहेत. म्हणून सगळ्यांनी या संविधानाला सॅल्यूट केला पाहिजे. जय भीम, जय भीम, जय भीम. संविधानानिमित्त भारतीय बौद्ध महासभा नांदेड जिल्हा यांच्याकडून शुभेच्छा, शुभेच्छा, शुभेच्छा.
जय भीम सर्वांना. मी अर्चना भारत कांबळे, दक्षिण नांदेड विभागातून कोषाध्यक्ष या पदावर काम करते, जिल्हा कोषाध्यक्ष म्हणून. आज आम्ही इथे नालंदा बुद्ध विहार श्रद्धास्थळ भीमघाट येथे उपस्थित झालेलो आहोत आणि संविधान दिनानिमित्त इथे आम्ही कार्यक्रम घेतलेला आहे. आज आपल्याला शहात्तर वर्ष पूर्ण झालेले आहे संविधान हे करून, संविधान येऊन, आणि या संविधानाची माहिती बऱ्याच जणांना माहिती नाही, कारण आपण ते संविधान उघडतच नाही. ते संविधान फक्त आणि फक्त आपल्या बापाने लिहिलेलं आहे एवढंच माहिती आहे. त्यानंतर त्या संविधानामध्ये कुठल्या प्रकारचे कलम आहेत, कुठले आहेत, काय काय आहेत, काय काय सोयी आपल्याला तिथे दिलेल्या आहेत याचं अजिबात ज्ञान नाही. साधं उद्देशिका जरी आपण म्हटलं तर उद्देशिका एवढी चांगली उद्देशिका आहे, एका वाक्यामध्ये उद्देशिका लिहिलेली आहे आणि त्याच्या ओळी किती आहेत, त्याच्यामध्ये वाक्य किती आहे आणि त्या वाक्याचं काय काय अर्थ निघतो हा सुद्धा आपल्याला माहिती नाही. यावर सुद्धा चर्चा बरीच झालेली आहे.
तर अशा प्रकारे हे संविधान बाबासाहेबांनी लिहिलेलं आहे की कुठल्याही एका जातीसाठी नाही, तर आम्ही भारताचे लोक म्हणजेच हे संविधान जे आहे इथून सुरुवात होते उद्देशिका. आम्ही भारताचे लोक म्हणजे सर्व जे काही भारतामध्ये रहिवासी असतील, भारतामध्ये जे राहत असतील त्या लोकांसाठी हे संविधान निर्माण केलेलं आहे. ती तीनशे पंच्याण्णव कलम आहे याच्यामध्ये आणि बावीस आर्टिकल आहेत. आठ हे होते, परंतु आता बारा कलम आहेत त्याच्यामध्ये. आणि अशा प्रकारे हे संविधान आहे, सगळ्या देशामधील अतिशय म्हणजे मोठं संविधान आहे. आणि याला लिहायला जवळपास दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस आपल्या बाबासाहेबांना लागलेले आहेत. केवळ आणि केवळ त्यांनीच लिहिलेलं आहे. जरी सात लोकांची कमिटी झालेली होती, परंतु ते कोणी आजारी होते, कोणी देश सोडून गेलेले होते, कोणाचा मृत्यू झालेला होता, अशा प्रकारे वेगवेगळे कारण दाखवून केवळ आणि केवळ बाबासाहेबच अध्यक्ष होते मसुदा समितीचे आणि त्यांनीच हे संविधान लिहिलेलं आहे असं मला वाट असं मला म्हणायचं आहे. कारण अपप्रचार आता बराचसा होत आहे, त्यामुळे मला असं ठासून म्हणायचं म्हणणं आहे की संविधान निर्माते, संविधान करते किंवा संविधान लिहिणारे हे जे आहे घटनाकार जे आहे केवळ आणि केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेच आहेत, हे मला इथं सांगायचं आहे, स्पष्ट नमूद करायचं आहे. आपल्या सर्वांना इथे संविधान दिनाच्या सर्वांना मंगलमय शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद. जय भीम, जय रमाई, जय संविधान.